पुण्यातील गोविंदधाम मंदिराचे प्रसिद्ध श्रीमान गोपती प्रभूजी यांचे परशुराम भूमीतील प्रवचन. परशुराम भूमी असलेल्या दापोली तालुक्यातील गावतळ येथे राजेश चव्हाण, घनश्याम चव्हाण व अशोक चव्हाण या तीन बंधूंच्या निवासस्थानी पुणे येथील गोविंदधाम मंदिरातील ज्येष्ठ ब्रह्मचारी कृष्णकृपामूर्ती श्रीमान गोपती प्रभूजी यांचे प्रवचन झाले. यावेळी त्यांनी भगवद्गीतेतील श्लोक आणि त्याचा अर्थ सांगितला. तसंच कोकणात मांसाहार न करणं हे मनुष्य जीवनासाठी किती फायदेकारक आहे हे प्रभूजींनी आपल्या अनमोल शब्दात कथन केलं.
बुद्ध्यात्मता वा प्रकृती स्वभावम करोमि यज्ञ सकल परस्मै नारायणेती. कुणाला समर्पण केलेलं आहे? सगळ्या शास्त्रांचा सार हाच आहे. कुणाला समर्पण करायचंय आपल्याला? नारायणाला समर्पण करायचंय. आणि म्हणून भागवत ग्रंथ असेल आपल्याला तेच प्रतिपादित करतो. जीवनाचा उद्देश हा आहे, भगवान विष्णू असोत, भगवान नारायण असोत किंवा साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री कृष्ण प्रभू राम यांच्या चरणाशी आपल्याला समर्पित व्हायचं. आणि नामस्मरणाचा परिणाम हा होतो की आपलं हृदय शुद्ध आणि पवित्र होतं. आता हे नामस्मरण करताना जसं आहे ना की काही आपण नियम पालन करावे लागतात आणि नियम पालन करावे लागतात म्हणून नामस्मरण करायला घाबरायचं नाही. जसं प्रत्येकाला जीवनामध्ये यम नियम ह्या गोष्टी पालन करणं गरजेचं आहे. काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी करायच्या नाही आहे. आणि मला माहिती आहे खास करून कोकणामध्ये समुद्री आहार सोडणं फार कठीण आहे, ज्याला आमच्या इंग्लिश भाषेमध्ये, पुणेरी भाषेमध्ये सी फूड असं लिहिलेलं असतं नाही का, फार कठीण आहे. आज मुंबई असेल किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये देखील लोकांना मांसाहार सोडा म्हटलं की त्यांच्या जीवावरती येतं. पण मला आज या ठिकाणी बसून हे मी ठामपणे सांगू शकतो, कारण माझ्या बाजूला योगाचा अभ्यास केलेले आणि आयुर्वेदामध्ये अतिशय प्रावीण्य प्राप्त केलेली व्यक्ती आहे की निश्चितपणे मांसाहाराचा परिणाम जीवनामध्ये कसा वाईट होतो हे आयुर्वेदामध्ये खूपच चांगल्या रीतीने प्रतिपादित केलेले नाही का प्रभूजी? तमोगुण, तमो आहार हा सगळा आहे. आणि भगवंतांनी आपल्याला इतकी छान विविधता दिली आहे खाण्यामध्ये. बघा, मांस खायचं म्हटलं की एकाच पद्धतीचं, पण आज आपल्या सणाला कधी पुरणपोळी, कधी गुळाची पोळी, कधी साखरेची पोळी, कधी खव्याची पोळी, कधी आंब्याची पोळी, चपाती, भाकरी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, किती विविधता आहे. भात जरी करायचं म्हटलं तरी भातामध्ये विविधता आहे. पांढरा भात, मसाले भात, साखर भात, हा भात, तो भात.
किती विविधता आहे बघा खाण्यामध्ये. पण कुणाला जर मांस खायचं असेल दररोज तेच, मासा खायचा असेल दररोज त्याच आकाराचा, कधी तव्यावर कधी चुलीत. पण काय म्हणजे, आणि ही जिभेला लागलेली चव आहे. आणि एक हा दृष्टिकोन झाला. दुसरा दृष्टिकोन काय माहितीये का? मी परशुरामांचं चरित्र वाचत होतो तेव्हा त्या चरित्रामध्ये वर्णन आहे, परशुरामांनी जेव्हा 21 वेळा क्षत्रियांचा संहार केला आणि अख्ख्या पृथ्वीवरती स्वतःचं राज्य निर्माण केलं, पण पहा किती दानशूर व्यक्तिमत्व आहे. अख्खं पृथ्वीचं राज्य कश्यप मुनींना दान म्हणून दिलं. म्हणाले, हे मुनिवर्य, मी हे सगळं दान तुम्हाला देतोय, आणि अख्खी पृथ्वी त्यांना दान करून टाकली. आता विचार करा, जर पृथ्वी दान केली मग हे राहायला जाणार कुठे? कोणत्याच भूमीवरती यांचा अधिकार नव्हता. असं वर्णन आहे. पूर्वी पृथ्वी अशा भूमीलाच म्हटलं जायचं की ज्या भूमीमध्ये पीक किंवा धान्य किंवा झाडं ही उगवली जायची, आणि ज्या ठिकाणी झाडं, धान्य, पीक काही उगवत नसायचं त्याला पृथ्वी असं गणलं जायचं नाही. तेव्हा असं वर्णन आहे, हा जो परिसर होता या परिसरामध्ये तेव्हा पृथ्वी हे नाव संबोधन नव्हतं, आणि म्हणून परशुरामांनी हा विचार केला की मी इथे येईन आणि इथे साधना करेन, तपस्या करेन, आणि ते साधनेनी तपस्येनी ही भूमी पृथ्वी रूपामध्ये गणली गेली. श्री परशुरामजी की जय हो.
वृंदावन धामात राहणाऱ्या परमपिता परमेश्वर भगवान श्रीकृष्णांच्या जीवनावरील प्रवचन ऐकून दापोलीकर मात्र भावनाभावित झाले. प्रभूजींसोबत यावेळी दापोलीकरांनी हरे कृष्णा हरे रामा या मंत्राचा जप केला.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा. सर्वांनी मोठ्याने म्हणा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Krishna Krishna, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. सर्वांनी मोठ्याने.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Ram. Jai Vrindavan Dham Vrindavan Dham Vrindavan Dham Jai Vrindavan Dham. Jai Gaura Nitai Gaura Nitai Gaura Nitai Jai Gaura Nitai. Prabhupada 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 Jai Jai Prabhupada. Nitai Gaur Hari Bol Hari Bol Hari Bol Hari Bol.
यावेळी ब्रह्मचारी श्री मधाई प्रभूजी व पिंपरी चिंचवड शाहूनगर येथील 45 भक्त आले होते. त्यांचे स्वागत पुष्प उधळून करण्यात आले. इथे दापोली जालगाव इथून विशेष अतिथी विश्वास फाटक उपस्थित राहिले होते. गावतळे पंचक्रोशीतील बहुसंख्य ग्रामस्थांनी या प्रवचनाचा लाभ घेतला. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.